नमस्कार. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका झाल्या आणि त्यांचे निकाल तुमच्यासमोर आहेत. मला असं वाटतं श्रोतेहो की सर्वधर्म समभाव ही संकल्पना राबवत असताना सर्व धर्म असा शब्द आहे त्यातला, त्यात सर्व न घेता फक्त काहीच धर्म घ्यायचे आणि आपला भाव व्यक्त करायचा हे खूप दिवस चालणार नाही. ज्या देशामध्ये बहुसंख्य हिंदू आहेत त्या ठिकाणी सर्व धर्मामध्ये हिंदू धर्म पण आहे, पण सतत इस्लाम आणि ख्रिश्चन या दोन धर्मांच्या बाजूने विचार करणं म्हणजे सर्वधर्म समभाव. 75 वर्ष झाली तरी अल्पसंख्याक असं सतत संबोधणं त्यांना. अगदी भक्तीच्या मार्गामध्ये सुद्धा आम्हाला सर्वधर्म समभावाच्या नावाखाली ख्रिश्चनांच्या चर्चेस आणि मुसलमानांच्या मशिदी किंवा मदरसे यांचा जो आर्थिक व्यवहार आहे तो आर्थिक व्यवहारावरती सरकारचं नियंत्रण नसणं म्हणजे सर्वधर्म समभाव अशी कल्पना आहे. मंदिरांचा जो पैसा येतो भक्तिमार्गातून तो मात्र सरकारच्या ताब्यात असतो. अशा पद्धतीनं अनेक उदाहरणं देता येतील की जिथे आमच्या या सगळ्याच बुद्धिवाद्यांनी आणि काँग्रेस सरकारने प्रामुख्यानं राष्ट्रवादी काँग्रेस आणि आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं सुद्धा तीच भूमिका घेतली आणि सर्वधर्म समभाव असं म्हणत म्हणत एका दिशेनं प्रवास करायचा तसं चालणार नाही आणि तसं चालत नाही हे या निकालांनी सिद्ध झालं. याचं कारण आहे, एक सायलेंट हिंदू मतदार आहे जो व्यक्त होत नाही. जसा मी व्यक्त होतोय तसा तो व्यक्त होत नाही, तो गपचूप राहतो आणि मतदानाच्या दिवशी तो बरोबर विचार करून निर्णय घेतो. सामदाम दंडभेद अशी सूत्र जरी प्रत्यक्षात आणली तरीसुद्धा साम होऊन बघितलं, मग दाम देऊन बघितलं, मग दंड करून बघितलं, मग भेद करून बघितला, ह्या चार गोष्टी राजकारणामध्ये सातत्यानं घडत राहणार आहेत. पण तरीसुद्धा समजा आता कोणी म्हणेल हरलेल्या पक्षांपैकी की भरपूर पैसे वाटले गेले म्हणून असा निकाल आला, किंवा कोणीतरी नेत्यांनी म्हटलेलं मी ऐकलं की निवडणूक आयोग हा जिंकलेल्या पक्षाची बी टीम आहे असं म्हटलेलं आहे. अनेक अनेक कारणं आता दिली जातील. प्रश्न असा आहे की या सगळ्या घटनांकडे बघत असताना प्रत्यक्ष निर्णय कोण देतो माहिती आहे का? तो जो पैसे न घेता कुठच्याही प्रकारची मतं व्यक्त न करता मतदान करतो तो माणूस. आणि तो ह्या वेळेला कंटाळून बाहेर पडला. जो मतदान टाळत होता त्याने ह्या वेळेला मतदान टाळलं नाही. प्रामुख्याने स्त्रियांनी मतदान टाळलं नाही आणि स्त्रियांनी मतदान टाळलं नाही हा सगळ्यात मोठा फरक आहे. कोणी म्हणेल की लाडकी बहीण केल्यामुळे साध्य झालं, असं काही नसतं श्रोते हो. आता प्रत्येकजण आपल्या जिंकण्याचा ॲनालिसिस करेल, प्रत्येकजण आपल्या हरण्याचा ॲनालिसिस करेल. मला असं वाटतं की हीच वेळ आहे.
आम्ही सर्व हिंदूंनी आता हा जो विचार आहे, ज्ञातीकुळं माझे गेले हरपोनी, ही भूमिका घेऊन आता एकत्र राहायचं आहे. येणारी सगळीच वर्ष, शतकानुशतकं आम्हाला हा एक विचार की आम्ही सगळे एक आहोत, आमच्या जातीभीती नाही आहेत, आमच्या ते एकच जात आहे, ते हिंदू जात आहे, एवढीच भूमिका घ्यावी लागेल. सनातन धर्म जो आहे, जो सर्वधर्म समभाव घेऊनच जगतो आहो. ईशावास्य उपनिषदामध्ये न तस्य प्रतिमा असती ही इस्लामची भूमिका सांगितलेली आहे ना. पुन्हा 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 सगळे फायदे घेऊन तुमच्या मनाप्रमाणे सरकारचे निर्णय घेऊन 75 वर्षामध्ये काय कमी बाजू घेतली गेली मुसलमानांची, काय कमी मदत केली गेली ख्रिश्चनांना, तरीसुद्धा हे जे टुमणं लावलं जातं सतत, ते हिंदू धर्माचा अपमान करणारं आहे. हिंदू धर्माच्या, सनातन धर्माच्या मूळ चौकटीचा अपमान करणारा आहे. जो विचार सहनाववतु मानतो, जो विचार वसुधैव कुटुंबकम मानतो, जगामध्ये हा एकच धर्म आहे श्रोतेहो. म्हणून आज पुन्हा एकदा सर्वांचं अभिनंदन ज्यांनी या पद्धतीनं मतदान करून आजचा महाराष्ट्राच्या विधानसभेचा निकाल ह्या पद्धतीनं व्यक्त केला. मला असं वाटतं, विनंती माझी अशी आहे की ही भूमिका सतत कायम मनामध्ये ठेवा, सातत्यानं ठेवा. जरा जरी गाफील राहिलात तर परत आजूबाजूला लपलेले हे सगळे आत घुसण्याचा प्रयत्न करतील आणि ते घुसल्यानंतर काय घडतं याचा अनुभव सारं जग घेत आहे. तेव्हा आपण या पद्धतीने एकत्र राहू आणि जातीपाती विसरून आत्ताची भूमिका मतदानाच्या माध्यमातून व्यक्त झालेली आहे ती अशीच सतत सुरू ठेवूया, एवढी नम्र विनंती. धन्यवाद.